बाळा, आम्ही जाणतो तुला तुझ्या कामात सतत येणाऱ्या या अपयशांमुळे तुझे मन हार मानत आहे. तुझ्या हातून काहीच होऊ शकत नाही. तुझी स्वप्ने तू पूर्ण करू शकणार नाहीस. तुझ्या अपमानांचा बदला तू घेऊ शकणार नाहीस. शेवटपर्यंत असेच अपमानाचे जीवन जगावे लागणार आहे. अशा कित्येक विचारांनी तुला घेरलेले आहे. पण बाळा, पहिला तू शांत हो. तुझ्या मनात उठणाऱ्या या धगधगत्या ज्वालांना तू पहिला शांत कर. आम्ही जाणतो तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करत आहात, खूप मेहनत करत आहात, पण तुमच्या त्या प्रयत्नांना तुमच्या मनासारखे फळ मिळेनासे झालेले आहे. तुमच्या माणसांचे त्रास तुम्हाला आता पाहवत नाहीत आणि ही परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही काहीही करू शकत नाही. या विचारांनी तुम्ही खूप खचलेला आहात, खूप दुःखी आहात. पण बाळा, तू अशी हार मानू नकोस. कोणतीही परिस्थिती ही विनाकारण येत नसते. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी काहीतरी कारण हे असतेच. त्यामुळे तुझ्या मनाला सकारात्मक विचारांनी तू भरून टाक. हेही दिवस नक्कीच जाणार आणि आमचेही चांगले दिवस लवकरच येणार. हा सकारात्मक विचार सतत तुझ्या मनामध्ये तू ठेव. कोणतीही परिस्थिती ही कायमस्वरूपी राहत नसते, त्यामुळे तुझेही दिवस बदलणार. बाळांनो, तुमच्या आयुष्यात येणाऱ्या या परीक्षा तुम्हाला तोडण्यासाठी नाही तर तुम्हाला घडवण्यासाठी आलेल्या असतात. आणि स्वतःला कधीच तुम्ही कमजोर समजू नका, कारण तुम्ही आमची या ब्रह्मांड नायकाची लेकरे आहात. तुमच्यात खूप सामर्थ्य आहे. तुम्ही प्रत्येक परिस्थितीचा अगदी धीटाने सामना करू शकता, यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या स्वतःतील ताकद, तुमची क्षमता तुम्ही ओळखा. तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या या आईवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा.
बाळा, तुझ्या प्रत्येक संघर्षात तुझी ही आई नेहमी तुझ्या सोबतच असणार आहे. कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी राहत नसते. तुझी ही वेळ नक्कीच येणार, पण तोपर्यंत हार मानू नकोस. संयम ठेव, जिद्दीने पुढे पुढे चालत राहा. तुझे प्रयत्न तू असेच करत राहा. तुझ्या प्रयत्नाला तुझ्या मनासारखे यश नक्कीच मिळणार. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू आमच्याकडे जी आर्ततेने प्रार्थना केलेली आहेस ती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तुझ्या डोळ्यातील ती वेदना, तुझ्या डोळ्यातील अश्रू आम्ही पाहिलेले आहेत. जी आर्थिक अडचण तुला सतावत आहे ती तुझी आर्थिक अडचण ही लवकरच दूर होणार आहे. त्यामुळे काळजी करू नकोस. तुझ्या परिवाराची चिंता तुला सतावत आहे हे आम्ही जाणतो आणि त्या चिंतेमुळे तुम्ही आणखीनच जास्त नैराश्याच्या दरीमध्ये खोलवर रुतत चाललेला आहात. पण बाळा, तुम्ही एक गोष्ट विसरता की तुम्ही तुमच्या परिवाराचा आधारस्तंभ आहात. मग तुम्हीच जर असे कमजोर, हतबल, लाचार झालात, असे हार मानलात, रडत बसलात तर तुमच्या परिवाराला कोण सांभाळणार? त्यांना कोण आधार देणार? त्यांची कोण काळजी घेणार? त्यामुळे बाळा, तुला हार मानायची नाही. तुला तुझ्या स्वतःसाठी आणि तुझ्या परिवारासाठी लढायचे आहे हे लक्षात ठेव. तुला तुमच्या सर्वांसाठी उभे राहावेच लागणार आहे. तुमचा अपमान ज्यांनी केला, तुमच्यावर आज जी वेळ आलेली आहे ती वेळ ज्यांनी आणलेली आहे त्यांना सडेतोड उत्तर तुला द्यायचे आहे. कोणतेही काम करण्याची तुझी लायकी नाही, आयते खायची सवय लागलेली आहे असे कठोर कटू शब्द बोलून ज्या लोकांनी तुझा अपमान केलेला आहे त्यांना तुझ्या कर्तृत्वाच्या तेजाने तुझ्या समोर त्या लोकांना तुला झुकवायचे आहे हे लक्षात ठेव.
त्यामुळे तुझ्या आतील जी अपमानाची आग आहे तिला तू विझू देऊ नकोस. ती आगच तुला तेजोमय बनवणार आहे, यशस्वी बनवणार आहे, हे लक्षात ठेव. बाळा, कोणत्याही अपमानांचा बदला हाणून मारून घ्यायचा नसतो, तर त्यांच्यापेक्षा मोठे होऊन, यशस्वी होऊन घ्यायचा असतो. हात न लावताही, काहीही न बोलताही अपमानांचा बदला हा घेता येतो. आणि अशा पद्धतीचा बदला हा हृदयाच्या पूर्ण खोलवर रुतून बसतो, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तू माझे लाडके बाळ आहेस, माझे साधे बाळ आहेस. तुला तुझ्या प्रत्येक पावलांवर आमची पावले तुला दिसतील, आमची साथ तुला नेहमी जाणवेल. तू काळजी करू नकोस. बाळा, तुला कोणी कितीही वेडे ठरवू दे, तुला कोणी कितीही कमी लेखू दे, तरी तू एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. तुझे प्रयत्न, तुझी मेहनत, तुझी श्रद्धा ही आम्ही पाहतच आहोत. त्यामुळे हरणे म्हणजे सर्व काही संपलेले नसते, तर हरणे म्हणजे पुन्हा नव्याने उभे राहण्याची सुरुवात असते, हे लक्षात ठेव. जेव्हा तुम्हाला वाटते की सर्व काही संपलेले आहे, तेव्हाच तर खरी सुरुवात असते, हे लक्षात ठेव. बाळा, तू थांबू नकोस, हार मानू नकोस. तू फक्त तुझे एक पाऊल पुढे टाक, बाकीचे सर्व काही आम्ही पाहून घेतो. बाळा, तुझ्या या साध्या भोळ्या स्वभावाचा गैरफायदा उठवून आजपर्यंत सर्वांनी तुझा खूप अपमान केला, तुला खूप त्रास दिला. आता तुला स्वतःला बदलायचे आहे. तुझ्यामध्ये नवीन चांगले बदल घडवून आणायचे आहेत. असे साधे बनून राहू नकोस. आता खंबीर बन. कोणालाही तुझा गैरफायदा उठवू देऊ नकोस. स्वतःत बदल कर. तुझ्यात झालेले हे नवीन बदल पाहूनच तुझे विरोधक हे घाबरणार आहेत, हे लक्षात ठेव. बाळा, तुला कधी रडावेसे वाटले तर आमच्यासमोर येऊन बस. तुला हवे तेवढे तू रड, तुझे मन मोकळे कर आणि पुन्हा विश्वासाने, पुन्हा नवीन जोमाने उभे राहा. पुन्हा प्रयत्न कर. तुझे स्वप्न हे तुझेच आहे, त्यावर तू पूर्ण विश्वास ठेव. तुझे स्वप्न तुलाच पूर्ण करायचे आहे.
लोक काय म्हणतात ते पूर्णपणे विसरून जा. लोकांना तुझ्या प्रवासाबद्दल काहीच माहिती नाही, त्यामुळे लोकांकडे, त्यांच्या बोलण्याकडे तू लक्ष देऊ नकोस. बाळा, प्रत्येक वेळी यश मिळेलच असे नाही, पण तुझे प्रयत्न प्रत्येक वेळी तुला काहीतरी नवीन शिकवून जाईल. ते तू शिकत राहा, पुढे पुढे चालत राहा, कधीच हार मानू नकोस. आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. तू काळजी करू नकोस आणि घाबरू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तुला तुझ्या प्रत्येक कार्यात यश नक्कीच मिळणार. तुझ्यासाठी सर्व वाटा या खुल्या होणार. तुझ्यात खूप मोठे बदल घडणार. तुझे स्वप्न तू नक्कीच पूर्ण करणार. विश्वास ठेव बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.